सहकार विभागांतर्गत महाराष्ट्र शासनाच्या विविध पदांसाठीची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जी आहे, गट क असेल, गट ड संवर्गाची ही राबवली जाणार आहे. आणि या अंतर्गत पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी जो रिक्त पदांचा आकृतीबंध आहे हा मंजूर करण्यात येत आहे. या संदर्भातलं परिपत्रक आपल्याकडे उपलब्ध झालं आहे. त्याचबरोबर पाहू शकता RTI जो माहितीच्या अधिकारान्वये जो अर्ज आपण केला होता या अंतर्गत रिक्त पदांची संख्या आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर डिटेलमध्ये सगळी माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. या पद्धतीने पाहू शकता पहिल्यांदा जे परिपत्रक आपल्याकडे उपलब्ध झालं आहे यामध्ये पाहू शकता सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासन सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाअंतर्गत पाहू शकता विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था प्रशासन लेखापरीक्षण सर्व विषय सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या आकृतीबंधाबाबत पाहू शकता. उपरोक्त विषयान्वये संदर्भीय शासनपत्राची प्रत सोबत जोडली आहे. यामध्ये पाहू शकता सदर पत्रात नमूद मुद्दा क्रमांक 5 ड मध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त असलेल्या माहिती पदांची माहिती जी आहे ही मागणी केलेली आहे. आणि सदर माहितीच्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ कार्यालयातील 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त असलेल्या पदांची माहिती खालील नमुन्यात 2 दिवसात कार्यालयात सादर करायची आहे. म्हणजे रिक्त पदांची माहिती ही मागवण्यात आली आहे आणि रिक्त पदांची माहितीसाठी नमुना हा सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभागांतर्गत जाहीर करण्यात आला आहे. या अंतर्गत जी रिक्त पदांची माहिती उपलब्ध होईल आणि त्या अंतर्गत आकृतीबंध जो आहे हा शासनास सादर केला जाईल आणि आकृतीबंधाला मंजुरी प्राप्त झाल्यानंतर पाहू शकता आकृतीबंधाला मंजुरी मिळाल्यानंतर पुढील जी प्रक्रिया आहे पदभरतीसाठीची राबवण्यासाठीची म्हणजे पाहू शकता TCS किंवा IBPSद्वारे ही परीक्षा राबवली जाऊ शकते. तर पुढची प्रक्रिया ही केली जाऊ शकते. पुढे काय आहे पाहू शकता आपल्याला RTI सुद्धा प्राप्त झाला आहे. तर RTIमध्ये काय आहे हे सुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पुढे पाहू शकता संवर्ग, पदनाम आणि ठिकाण आणि कधीपासून रिक्त आहेत त्याची दिनांक, गट अ असेल, गट ब संवर्ग असेल, त्याचबरोबर पाहू शकता गट क संवर्गातील रिक्त जागा आणि गट ड संवर्गातील या सगळ्या चारही संवर्गातील रिक्त पदांची आकडेवारी ही मागवण्यात आली आहे. यामध्ये सर्व जी मिळून आहे 6 महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी रिक्त असणारी एकूण पदे ही सगळ्या जे कार्यालय आहेत सहकार आणि वस्त्रोद्योग विभागाच्या अंतर्गत असणारी यांच्या कार्यालयामधली माहिती मागवण्यात आली आहे. ही झाली ऑफिशियल कार्यालयांची अपडेट आहे ही आपल्याकडे प्राप्त झाली आहे. दुसरी अपडेट आपल्याकडे मिळालेली आहे, पाहू शकता आपण माहितीच्या अधिकारान्वये माहिती मागवणी होती RTI अंतर्गत.
सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये आपण अर्ज केला होता आणि या अंतर्गत माहिती मागवण्यात आली होती की उपरोक्त विषयाकडे पाहू शकता जो अर्ज आहे 27 ऑगस्ट 2025ला केला होता ईमेलद्वारे. या अंतर्गत संदर्भीय माहिती अधिकार अर्जान्वये आपण केलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सहकार विभागाकडील लेखापरीक्षक श्रेणी 1 आणि लेखापरीक्षक श्रेणी 2 या पदांची अनुक्रमे 64 व 258 इतकी पदे रिक्त आहेत. तसेच सहकार विभागाकडील 6 जुलै 2023 रोजी लेखापरीक्षक श्रेणी 2 ही पदे सरळसेवेने भरण्यासाठी जाहिरात देण्यात आली होती आणि त्यानुसार सहकार विभागाची पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पाहू शकता पदभरती करण्यात आली आहे. तथापि मुख्यमंत्री महोदयांच्या 100 आणि 150 दिवसांच्या कृती योजनेअंतर्गत भरतीबाबत शासनाचे कोणतेही निर्देश नाही आहेत. पाहू शकता सदर उत्तराने आपलं जी यामध्ये पाहू शकता पुढची जी कार्यवाही आहे माहितीच्या अधिकारान्वये याबद्दल सांगण्यात आलं आहे. तर आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची माहिती की एकूण पाहू शकता लेखापरीक्षक श्रेणी 1मध्ये आणि श्रेणी 2मध्ये मिळून 64 आणि 258 इतकी पदे रिक्त आहेत आणि लेखापरीक्षकाची 6 जुलै 2023 रोजी भरती प्रक्रिया झालेली आहे. ही फक्त लेखापरीक्षकाची जी माहिती आहे आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, बाकी पदांसाठीची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली नाही आहे. तर यासाठी आपण एक वेगळा RTI जो आहे माहितीचा अधिकाराचा अर्ज करणार आहोत. सर्व संवर्ग गट अ असेल, ब असेल, क आणि ड संवर्ग, चारही संवर्गांच्या रिक्त जागा किती आहेत. आता पाहू शकता आकृतीबंधासाठी शासनाचे जे विभाग आहेत सहकार विभाग यांच्या अंतर्गत माहिती मागवण्यात आली आहे. आता ही माहिती प्राप्त झाल्यानंतर प्रत्येक जो विभाग आहे अंतर्गत किती जागा रिक्त आहेत याच्या आकडेवारीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध होईल. पाहू शकता 4 सप्टेंबरची अपडेट आहे, म्हणजे त्यांना 2 दिवस देण्यात आले आहेत. 2 ते 3 दिवसानंतर म्हणजे पुढच्या आठवड्यात आपल्याकडे आकृतीबंधानुसार प्रत्येक विभागासाठी प्रत्येक जे कार्यालय आहे सहकार विभागांतर्गत येणारं यामध्ये किती जागा रिक्त आहेत चारही संवर्गांमध्ये याची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध होईल आणि या आकडेवारीनुसार आपण समजणार आहोत की एकूण किती जागा रिक्त आहेत आणि पदभरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाऊ शकते हे सुद्धा आपल्याला समजणार आहे. पाहू शकता जर पदभरती प्रक्रिया लवकरात लवकर घ्यायची असेल तर आकृतीबंध हा शासनास लवकर जाहीर केला जाईल, म्हणजे लवकर सादर केला जाईल आणि शासनाची जर मंजुरी जी आहे याच महिन्यामध्ये प्राप्त झाली याचाच अर्थ पुढच्या महिन्यामध्ये ही पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जाहिरात येऊ शकते. तर अशा पद्धतीने सहकार विभागांतर्गत मेगाभरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. आकृतीबंधासाठीची प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे. लवकरच एकूणच्या किती पदे आहेत याची माहिती उपलब्ध होईल आणि जाहिरातसुद्धा जाहीर केली जाईल. या सगळ्या पुढच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत या सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.